साबुदाणा वडा म्हटलं की सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. उपवास जरी नसला तरी आवडीने हा साबुदाणा वडा खाल्ला जातो. तर साबुदाणा वडा करायचा म्हटलं की एकच भीती वाटते, ते म्हणजे वडा तेलात फुटतो का किंवा तेलकट होतो का असा प्रश्न पडतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत आणि त्याचबरोबर कमी तेलकट हे वडे झालेले आहेत. वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असलेले वडे कसे करायचं ते पाहूया. तर या इथे आपण नेहमीचा साबुदाणा न वापरता या पद्धतीचा बारीक साबुदाणा वापरणार आहोत, कारण नेहमीचा साबुदाण्याचे तर तुम्ही वडे खाल्लाच असताल आणि त्याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर या पद्धतीने तुम्ही बारीक साबुदाण्याचे वडे करताल तर टेस्टसुद्धा नेहमीपेक्षा वेगळा येतो आणि भरपूर अशी चविष्ट हे वडे होतात. या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर हे साबुदाणा तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानावर भेटून जाईल. बारीक मोत्यासारखा हा साबुदाणा असतो. तर मोठा साबुदाणा एक तीन ते चार पाण्याने धुतले तर काही हरकत नाही, पण हा जो साबुदाणा आहे फक्त एक किंवा दोन पाण्याचेच हलक्या हाताने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. यावरचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे, यामध्ये पाणी ठेवू नये.
तर या साबुदाण्यामध्ये जर तुम्ही जास्तीचं पाणी ठेवताल तर भिजल्यानंतर ते चिकट होऊ शकतो, मोकळा सुटसुटीत होत नाही. झाकून ठेवूया साधारण दोन तासासाठी. तर जाड्या साबुदाण्याच्या तुलनेत हा जो साबुदाणा आहे बारीक असल्यामुळे पटकन भिजतो आणि पचायला सुद्धा हलका फुलका असतो. तर या ठिकाणी दोन तासानंतर तुम्ही बघू शकता छान मोत्यासारखा फुलला गेलेला आहे. जेव्हा आपण साबुदाणा भिजवलेला होता त्यावेळेस अर्ध पातेलं भरलेलं होतं, आता छान गच्च भरल्या गेलेला आहे, मस्त मऊ आणि त्याचबरोबर मोकळा सुटसुटीत भिजल्या गेलेला आहे. आता साबुदाणा वडा करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आता याला किसून घेऊया. शक्यतो हाताने मॅश करायचं नाही, या पद्धतीने बारीक किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे एकसारखं किस पडल्या जातो आणि वडे आपल्याला छान थापता येतात. तर आता भिजवलेला सगळा साबुदाणा इथे मी एका परातीमध्ये काढून घेतलेला आहे आणि किसून घेतलेलं जे बटाटा आहे ते यावर टाकून घेऊया. आता यामध्ये टाकत आहे दोन चमचे इतकं लाल मिरची पावडर, याऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा टाकू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही जर जिरे खात असाल उपवासासाठी, कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा यामध्ये टाकू शकता. आमच्याकडे चालत नाही त्यामुळे मी टाकलेलं नाही. आणि इथे मी टाकत आहे चवीपुरतं सैंधव मीठ किंवा उपवासाचं मीठ. सोबतच ज्या वाटीने आपण साबुदाणा भिजवून घेतलेला होता त्याच वाटीने एक वाटी इतकं इथे मी भाजलेला शेंगदाण्याचा थोडंसं जाडसर असलेला कूट घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तरच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे.
तर हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं एक अर्धी वाटी पाणी घेऊन हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. जास्तीचं पातळ असं थिंबायचं नाही किंवा जास्तीचं घट्ट असं थिंबायचं नाही, वडे थापता येईल या पद्धतीनेच आपल्याला तिंबून घ्यायचं आहे.
तर वड्यासाठी जेव्हा आपण पीठ तिंबून घेतो त्यावेळेस हे साबुदाणा छान असं कुस्करला गेला पाहिजे, म्हणजे छान तिंबल्या गेला पाहिजे, तरच वडे फुटत नाहीत. तर या ठिकाणी लगेच आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत, याला भिजत वगैरे ठेवायची काही गरज नाही. दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. छोटा पिठाचा गोळा घेऊन हातावर छान असं गोल आकारावर थापून घ्यायचं आहे. हे वडे थापते वेळेस एकसारखं थापून घ्यायचं आहे, मध्यभागी जाड ठेवायचं नाही. जर मध्यभागी तुम्ही जाड ठेवताल तर तळल्यानंतर मध्यभागी पिठाळ लागू शकतो आणि वडा नरम पडू शकतो. तर या ठिकाणी इथे या पद्धतीने सगळीकडून आपल्याला बोटाने छान व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे आणि त्याचे काठसुद्धा हाताने छान व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी या पद्धतीने साधारण आठ ते दहा वडे इथे मी करून घेतलेला आहे. आता तळून घेऊया. वडे तळण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेला होता. तेल छान गरम झालेलं आहे. आता वडे तळून घेऊया. कढईत मावतील आपल्याला एवढे वडे टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर तर तेल जर कोमट गरम असेल त्यावेळेस तुम्ही हे वडे तेलात सोडताल तर तेलकट वडे होतात. आणि त्याचबरोबर जर हे तेलात वडे सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम कमी करताल किंवा मध्यम करताल तरीसुद्धा वडे जे आहेत तेलकट होतात. त्यासाठी हे वडे मोठ्या गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर या वड्यावरचं पूर्ण तेलाचं जे फेस आहे कमी झाल्यानंतर वडे थोडंसं वरच्या साईडला तरंगू लागलं की त्यावेळेस आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमचा लावायचा नाही, तर वड्याचा आकार व्यवस्थित धरला गेलं की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. घाई गडबड करून सुरुवातीला पलटवायला गेलात तर मोडू शकतात. या ठिकाणी दोन्ही साईडला छान आलटून पलटून आपल्याला हे वडे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं लालसर हे वडे तळल्या गेलेले आहेत. आता झाऱ्यावर काढून घेऊया. तर तेलातून जेव्हा आपण वडे काढतो त्यावेळेस पूर्ण तेल निथळून काढायचं, म्हणजे तेलकट होत नाही वडा. तर या ठिकाणी सगळे वडे तयार झालेले आहेत. कमी तेलकट आणि तेलात न फुटणारा वडा आपला इथे तयार झालेला आहे. तर यासोबत खाल्ली जाणारी मस्त चटपटीत चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी याच तेलामध्ये साधारण बारा ते पंधरा हिरव्या मिरच्या मधोमध चीर देऊन मग तळून घेत आहे. तर मिरच्या या पद्धतीने तळून घेतल्यामुळे पोटाला बाधणार नाही आणि कमी तिखट होतो आणि चटणीला छान अशी चव येते.
तर चटणी करण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे.
इथे मी साधारण बारा ते तेरा हिरव्या मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. एक दोन चार हिरव्या मिरच्या बाजूला काढून ठेवलेल्या आहे तोंडी लावण्यासाठी. सोबतच इथे मी सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार आणि एक चमचाभर साखर आणि वाटीभर पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून जमेल तेवढं बारीक याचं चटणी तयार करून घ्यायचं आहे. अगदी पटकन होणारी मस्त चवीची चटणी इथे तयार झालेली आहे. उपवासामध्ये तुम्ही जर जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर या चटणीमध्ये तुम्ही वापर करू शकता. तर इथे आपली मस्त कमी तेलकट, कुरकुरीत आणि मधून सॉफ्ट असलेला वडा तयार झालेला आहे. सोबत चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.